जे <गणागे> त्या आता करत आहेत ना मेळघाटचा दौरा इकडचे तिकडचे जे काही त्या मतदारसंघात किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये फिरत आहेत हे त्याच वेळेला जेव्हा त्यांनी त्यांचा अमूल्य कामाचा वेळ मातोश्रीवर निष्कारण तिष्ठत बसण्यामध्ये जो घालवला होता तो वेळ जर इथे कारणी लावला असता तर पराभव झाला असता तेव्हा वेळ लावायला पाहिजे होता कारण की त्यांनी मला असं वाटत की राज ठाकरे म्हणजे जरी आता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चा बाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला गंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला त्यामुळे फ्रस्ट्रेशन मधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील माझ्या वाट्याला जाऊ नका मोहोळ उठल तर तुमच्या सभा उजनाचा देखील इशारा दिला जाईल त्यांना जे इशारे द्यायचे त्यांनी इशारे द्यावे कारण इशाऱ्या इशाऱ्यांची भाषा त्यांच्यामध्ये देवेंद्रजींमध्ये एकनाथ भाऊंमध्ये ती जास्त होते त्यामुळे ज्यांना ती इशाऱ्या इशाऱ्याची भाषा करते खुलवा खुलवीची सांकेतिक भाषा करते वेशांतराची भाषांतराची भाषा करते तर त्यांना त्यांनी सांगायला हरकत नाही महाविकास आघाडीचं सरकार असताना बच्चू कडूंना उद्धव ठाकरे मंत्रीपद दिलं होतं मात्र महावतीमध्ये त्यांना मंत्रीपद दिलं दिलं गेलं तर पहा बच्चू राज्य सरकारवर टीका करत असतात काल संभाजीनगर मध्ये बच्चू कडू मोठा मोर्चा आणि शरद पवारांची भेट घेतली गे बच्चू कडू हे स्वतंत्र प्रज्ञेचे आणि एका स्वतंत्र अशा शीर्षकाखाली काम करणाऱ्या एका राजकीय संघटनेचे प्रणेते आहेत त्यामुळे त्यांनी कुणावर टीका करायची काय स्टेटमेंट करायची हा कम्प्लिटली त्यांचा लुकआउट आहे ही इज नॉटरेबल टू एनीवन म्हणजे महायुती काही त्यांचं घर देऊन घेऊन चालवत नाही की जेणेकरून त्यांनी महायुतीचं फार आब राखून वा, वागलं बोललं पाहिजे त्यांना जे वाटते ते त्यांच्या पद्धतीने आहेत आणि मला वाटतं की त्याच्यावर आपण काही टिप्पणी करण्याचं कारण नाही मी माझ्या पक्षाची बांधणी कशी असेल संघटन कसं वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याचं बोललं जातं माझ्यापर्यंत अशी कुठलीही बातमी आलेली नाही त्यामुळे मी असं कुठलंही प्रीमॅच्युअर स्टेटमेंट करणार नाही आणि एखाद्या नव्या भिडूला सोबत घ्यायचं की नाही घ्यायचं हा संपूर्णत तीन पक्ष जे महत्वाचे या महाविकास आघाडीचा भाग आहेत त्या पक्षांचे ज्येष्ठ नेते सर्वस्वी ठरवतील आणि त्यांनी जे निर्णय प्रक्रियेमध्ये जो काही निर्णय घेतलेला असेल त्याची अंमलबजावणी राज्यभर करण्याची जबाबदारी माझ्यासारख्या शिवसैनिकाची आहे तीन दिवस उद्धव ठाकरे दौऱ्यावरती <coughs> आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री पदावरून सध्या महाविकास आघाडीमध्ये चढावर सुरू झालेली आहे शिवसैनिक म्हणतो ठाकरे शिवसैनिक की मी उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होणार काँग्रेसचे लोक म्हणतात की नाना मुख्यमंत्री होणार असं कोणीही काहीही म्हणत नाही मला वाटते माध्यमांनी सुद्धा कलगी थुरा रंगवू नये कारण काल मी आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज बाबा पुण्यामध्ये एकत्रित होतो आणि पत्रकारांना सुद्धा आम्ही एकत्रितपणे सामोरे गेलो आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडे छोटा भाऊ मोठा भाऊ अशी कुठलीही रसिकेच नाहीये ते महायुतीत काय असायचं ते असू देत म्हणजे अजितदादाच्या प्रवक्त्याने कधी राज ठाकरेंच्या लोकांच्या अंगावर जायचं किंवा भाजपच्या लोकांनी शिंदे साहेबांच्या कार्यकर्त्यांचे कपडे फाडायचे त्यांच्याकडे काय होत असेल ते होत असेल आमच्याकडे असं कुठलीही रसिकेच नाही जागा वाटपाची जी बैठक आहे प्राथमिक बैठक पार पडलेली आहे सोळा तारखेच्या वज्रमुठीच्या नंतर एक अजून एक बैठकीची फेरी पार पडेल त्यानंतर तीनही पक्ष किती जागा लढवणार आहेत आणि ज्या जागा जो आकडा ठरलेला असेल त्यातल्या त्या कोणत्या जागा कोणत्या पक्षाच्या आहेत हे सुद्धा चित्र फार फार तर एक पंचवीस ऑगस्ट पर्यंत पूर्णतः स्पष्ट होईल काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते त्यापैकी नरेश मस्के एक आहे नरेश मस्के खासदार झाले किंवा खासदार अजून काही जरी त्यांना मोठं मिळालं तरी त्यांची जी बौद्धिक ऐपत आहे ना ती अजूनही चिंधी चोराचीच नाही ती ऐपत त्यांची काही वाढणार नाही त्यांना तो आब म्हणजे प्रत्येक पदाचा एक एक ऑरा असतो आणि तो ऑरा तो सन्मान राखता आला पाहिजे नरेश मस्के सारखे काही लोक आहेत की त्यांना हे लक्षातच येत नाही की अरे आता आपण खासदार झालोय आता आपण काही ठाण्यातले कुठले तरी लल्लू पंजू वसुली करणारे कोणी नाही वसुली भाई नाही राहिलेलो आता आपण खासदार झालोय आपण आता खासदार झाल्यासारखं वागलं पाहिजे पण असो आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नये आणि मला त्याच्यावर फार स्पष्टीकरण द्यायची सुद्धा इच्छा नाही कारण नरेश मस्केच काय नरेश मस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात त्या एकनाथ सुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा साध्यातला साधा शिवसैनिक सुद्धा बांधील नाही जे ज्यांना स्वतःच्या पक्षाचे कार्यकर्ते नेते ज्यांना स्वतःच्या पक्षाचा एक एक आमदार कुणी द्यायचा कुठे उमेदवारी द्यायची द्यायची की नाही द्यायची मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा द्यायचं की नाही याची सुद्धा परमिशन दिल्लीला हुजरे आणि मुजरे करून घ्यावी लागते त्यांनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरक्षण बघून केलेलं स्टेटमेंट आहे एवढंच आम्ही म्हणू शकतो एकीकडे सरकार लाडकी बहीण वगैरे म्हणतं पण दुसरीकडे मात्र महिलांना काय पद्धतीने प्रताड़ित केलं जातं मग ती मायमाऊली मणिपूरची असो खेळाडू विनेश फोगट असो किंवा या राज्यातली एखादी कष्टकरी वर्गातली महिला असो जिथे ग्रह मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांच्या समोरच एखाद्या महिलेला भाजपाच्या फडणवीस साहेबांचे निकटवर्ती असणाऱ्या शिवाताडे सारखे लोक मारहाण करतात आणि पोलीस त्यावर चकार शब्द काढत नाही त्यावरूनच या राज्याची अवस्था काय झालेली आहे याचं चित्र स्पष्ट होत इथल्या महिलांना पंधराशे रुपयांपेक्षा सुद्धा सुरक्षित वातावरणाची जास्त गरज आहे ते सुरक्षित वातावरण देण्याला शिंदे फडणवीस पवार कंप्लीटली असमर्थ हो, आणि असक्षम ठरलेले आहे गरजा हिंदुस्थान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा